हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. सगळ्यांचा बाप म्हणून
सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बसला आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. नितेश राणेंच्या या विधानानं विरोधकांपेक्षा शिंदेंच्या सेनेतच जास्त आग लागल्याची चर्चा आहे. राज्याचे मंत्री nitesh rane यांच्या या विधानावर सर्वाधिक तिखट प्रतिक्रिया त्यांच्याच भावानं दिली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय अशी चर्चा आहे. एकीकडे अनेक वर्षांपासून दुरावलेले ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा असताना राणे बंधूंमध्ये काय सुरू झालंय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत राजकीय सोय म्हणून nilesh rane शिंदेंच्या सेनेत गेले आणि आमदार झाले, तर nitesh rane भाजपकडून आमदार झाले. दोन्ही भाऊ आपल्या पक्षांची बाजू सातत्याने भक्कमपणे मांडत आहेत. पण आता महायुतीमध्ये असताना कसं वागलं पाहिजे याबाबतचा सल्ला निलेश राणेंनी नितेश राणेंना दिलाय. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून भाजप आणि शिवसेनेत सुप्त संघर्ष असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसेना नेते आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या कामांना भाजपा आमदार राणा जगजित सिंग सिंह पाटील यांच्या तक्रारीनंतर स्थगिती देण्यात आल्याचं बोललं जातंय. याच पार्श्वभूमीवर nitesh rane यांनी धाराशिवमधल्या सभेत काय विधान केलं होतं ते पाहाच.
की दोन हजार एकोणतीस ला या धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळेचे सगळे आमदार आणि खासदार हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण वाटचाल सुरू करू. आणि त्यासाठी लागणारी जी ताकद आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तर आपल्याला देतच आहे. एवढे कर्तबगार मुख्यमंत्री आपल्याला लाभले ते कार्यकर्ते म्हणून आपल्याला निश्चित पद्धतीने बळ भेटत आहे. नाहीतर उगाच डीपीडीसीची यादी रद्द झाली नाही. मुख्यमंत्र्यांचा प्रत्येक गोष्टीवर कसं लक्ष आहे, म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या धाराशिव जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली. ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त साधी अपेक्षा साहेबांची आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे किती कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, चार दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे. आणि शेवटी मग कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही, ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार ते जास्त फो किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा. आपण काय शंभर टक्के मंत्री सारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागते, अरे नितेश तू आता मंत्री झालाय. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं तीच भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही.
नितेश राणेंच्या या विधानाचे पडसाद शिंदेंच्या शिवसेनेत उमटले आणि nilesh rane यांनी अखेर भावाला ट्विटरद्वारे सल्ला दिला. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरता कामा नये. नितेशने जपून बोलावं. मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही. या शब्दात nilesh rane यांनी नितेश राणेंना सुनावलं आहे. nitesh rane यांना प्रदेशाध्यक्षांनी देखील फटकारलं आहे.
माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत. माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असतात. त्यांनी बोलताना हे बोलायला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत आणि जो काही अन्याय झाला असेल तो आम्हाला तिथे न्याय देईल असं बोलता आलं असतं. पण त्या ठिकाणी जे काही थोडा असंवैधानिक किंवा ज्या पद्धतीने बोलणं झालं आहे त्यामुळे थोडी प्रतिक्रिया आली आहे. पण त्या ठिकाणी त्यांचा म्हणण्याचा अर्थ जो होता, म्हणण्याचा अर्थ असा होता की माननीय मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहे, राज्याचे नेते आहेत, राज्याच्या सरकारमधलं मुख्यमंत्री हे राज्य चालवतात, त्यामुळं काही अन्याय झाला असेल तर तो दूर माननीय मुख्यमंत्र्याकडे होऊ शकतो असा बोलण्याचा सूर त्यांचा होता. पण ते बाप वगैरे निघाला आहे, तेवढा एक थोडा त्या ठिकाणी काही मन दुखले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी खरं तर त्याच्याबद्दल थोडीशी मनामध्ये थोडा मनभेद म्हणजे मतभेद निर्माण झाले.
आगामी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आक्रमक होत आहेत. पण नितेश राणेंच्या विधानानं महायुतीतच तणाव निर्माण झालाय. आता मुख्यमंत्री नितेश राणेंना काय सल्ला देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.